पुण्यातील स्वारगेटकडून कात्रजकडे जाताना स्वारगेट पासून 2-2.5 किलोमीटरवर डाव्या हाताला एक मठ लागतो. हाच सद्गुरू शंकर महाराजांचं मठ आहे. इथली एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे शंकर महाराजांच्या फोटो समोर लोक अगरबत्ती लावत नाहीत तर सिगरेट पेटवतात. याचंही एक कारण आहे. त्यांना सिगरेट का चढवल्या जातात? ते 162 वर्ष कसे काय जगले? शंकर महाराज आजही अनेकांसाठी गूढच आहे. त्यांच्याचबद्दल या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्पुरुष आहेत. महाराजांचा आवडता आकडा 13 होता. महाराजांच्या जन्माबाबत दंतकथा असल्या तरी महाराजांचा जन्म 13 तारखेला झाल्याचं काही जण सांगतात. त्यांच्या जन्मतारखेबद्दल अशी ठोस माहिती उपलब्ध नाहीये, पण अशी एक आख्यायिका सांगितली जाते की नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचं गाव आहे. त्या गावात कोणी चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांच्या पोटी मूलबाळ नव्हतं. ते शिवाचे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला, रानात जा, तुला बाळ मिळेल, घेऊन ये. ते त्या दृष्टांताप्रमाणे रानात गेले. तिथे त्यांना हा 2 वर्षांचा बाळ मिळाला. शंकराचा प्रसाद म्हणून त्या बाळाचं नाव शंकर ठेवलं. तेच शंकर महाराज. हे शंकर महाराजच असं म्हणायचे की आम्ही कैलासाहून आलो. नावही त्यांचं शंकर, म्हणून त्यांचे भक्त शंकर महाराजांना शिवाचे अवतार मानतात. असो, शंकर महाराज आपल्या त्या मात्या पित्याजवळ काही वर्ष राहिले. नंतर या शंकर महाराजांनी माता पित्यांनाच आशीर्वाद दिला, तुम्हाला पुत्रप्राप्ती होईल असा आशीर्वाद देऊन शंकर बाहेर पडले. स्वतः शंकर महाराज अक्कलकोटच्या स्वामी समर्थांना आपले गुरु मानायचे. ते म्हणायचे, मी आणि माझा गुरु वेगळा नाही. जो खुद को जानता है वही मुझे पहचानता है, हे त्यांचं वचन असायचं. स्वामी समर्थांना सद्गुरू शंकर महाराज मालक म्हणत असायचे. दिसायला ते कसे होते त्याबद्दल काही ठिकाणी त्यांचा उल्लेख अष्टावक्र असा केला गेला. त्यांचे डोळे मोठे होते, खूप वाढलेले केस, दाढी असणारे, ते अजानुबाहू होते. त्यांचे गुडघे वर करून बसण्याची त्यांची पद्धत होती. शंकर महाराज कधीही इतर योग्यांप्रमाणे भगव्या वस्त्रात नसायचे. ते नेहमी सफेद धोती आणि सफेद शर्ट परिधान करत असायचे. त्यांना दागिन्यांचा शौक होता, मात्र ते दागिना अंगावर ठेवत नसायचे. ताबडतोब ते भक्तांना वाटून टाकायचे. त्यांच्या हाताच्या 10 बोटामध्ये रत्नजडित अंगठ्या असायच्या असं म्हणतात. धूम्रपान करणारे, मद्यपान करणारे आणि शिवीगाळ करणारे शंकर महाराज म्हणायचे, त्या उदबत्तीच्या किंवा सिगारेटच्या धुरातनं मी त्रैलोक्य भटकून येतो, म्हणून त्यांना अगरबत्तीच्या ऐवजी सिगरेटही चढवल्या जातात. तांदळाची खिचडी, कांद्याची भजी आणि चहा हा शंकर महाराजांचा आवडता नैवेद्य होता. शंकर महाराजांचं काशीमध्येही एक मंदिर आहे. तिथं बाबांना खिचडी बाबा म्हणतात. शंकर महाराज वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावांनी प्रसिद्ध आहेत. सातपुड्यात चुपड्या बाबा, खानदेशात कुरवा स्वामी, वाघोदमध्ये गौरी शंकर, मध्य प्रदेशात लाहिरी बाबा, एवढंच काय तर परदेशात पण ते प्रसिद्ध आहेत म्हणतात.
जपानमध्ये महाराजांचे असंख्य भक्त आहेत असा दावा त्यांचे भक्त करतात. संजीवनी मेडिकल कंपनीचे मालक परांजपे यांच्याकडे शंकर महाराजांचं एक छायाचित्र आहे, जे एका जपानी चित्रकाराने काढलंय असं सांगितलं जातं. आणखी एक म्हणजे शंकर महाराज 150 वर्षांहूनही जास्त जगले असं म्हणतात. त्यांच्या वयाचंही एक गूढच होतं. सोशल मीडियावरती असे अनेक लेख आहेत ज्यामध्ये दावे असे केले गेलेत की शंकर महाराजांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये असणाऱ्या प्रोफेसर भालचंद्र देवांना सांगितलं की त्यांचं वय हे अंदाजे 150 वर्ष असावं. ते शनिवार वाड्यात पेशव्यांबरोबर पंक्तीला बसल्याचं ते सांगतात. ही घटना साधारण 1935ची आहे. म्हणजे महाराजांची समाधी जेव्हा त्यांनी घेतली तेव्हा ते 1947च्या दरम्यान शंकर महाराज 162 वर्षांचे होते. शंकर महाराजांचे एक डॉक्टर धनेश्वर नावाचे भक्त होते. त्यांनी महाराजांच्या वयाविषयी काही गोष्टी सांगितल्यात. त्यांनी महाराजांची परवानगी घेऊन त्यांच्या काही मेडिकल टेस्ट करून घेतल्या. त्या टेस्टचा रिझल्ट आल्यावरती महाराजांचं वय तेव्हा 152 वर्ष असल्याचं समोर आलं होतं असं म्हणतात. स्वतःला अशिक्षित म्हणवणारे महाराज बऱ्याच भाषांवरती त्यांचं प्रभुत्व होतं. त्या त्या भाषिक व्यक्तींबरोबर ते त्याच्याच भाषेत संवाद साधत असायचे. अगदी परदेशी भाषाही त्यांना येत होत्या. एकदा रशियन दाम्पत्याशी शंकर महाराजांनी स्खलित रशियन भाषेत संवाद साधला होता. आता त्यांना एवढ्या भाषा कुठनं येत होत्या हे न सुटलेलंच कोडं होतं. समाधी घेण्याच्या काही महिने आधी शंकर महाराजांनी सध्याची जागा जी निवडली होती ती मालपाणी यांच्या मालकीची शेतजमीन होती आणि त्यांनी त्यांना जमीन देण्यासही मान्य केलं होतं. समाधीच्या काही दिवस आधी शंकर महाराजांनी मामा ढेकणे यांच्या घरी जमलेल्या त्यांच्या भक्तांना सांगितलं, हे कपडे आता जुने झालेत, ते टाकून दिले पाहिजेत. सगळ्यांनाच कळलं होतं की ते त्यांच्या शरीराबद्दल बोलत आहेत. त्यांनी सर्वांना 4 दिवसांनी तिथं जमायला सांगितलं. सगळे जमले. शंकर महाराजांनी सर्वांसाठी स्वतः खिचडी बनवली आणि सकाळी ठीक 10 वाजता महाराज खोलीत गेले, दार बंद केलं. दुसऱ्या दिवशी पहाटे आतनं आवाज झाला, माझी आत्मज्योत आता अनंतात विलीन होत आहे. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अष्टमीला आपला त्यांनी देह सोडला. ढेकणे मामांच्या घरापासून काका हलवाई, दत्त मंदिर, ग्लोब सिनेमा, अक्कलकोट स्वामी मठ, मंडई, शनिपार, पर्वती, अरणेश्वर, पद्मावती आणि शेवटी मालपाणींच्या शेतात धनकवडीला महाराजांची अंत्ययात्रा येऊन पोहोचली. तिथेच आज शंकर महाराजांचा मठ आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीपर गोष्टींसाठी लगावबत्तीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.